नमस्कार, ओल्डी गोल्डी रेसिपीजमधून मी तुमची होस्ट गोल्डी आज तुम्हाला खूप साधी रेसिपी सांगणार आहे, एकदम साधी. कारण काय आहे की खूपदा आपल्याला आजूबाजूला आपल्या साध्या रेसिपी असतात, काय करायचं काय करायचं हा प्रश्नच पडतो. तर आज ही जी साधी रेसिपी मी तुम्हाला दाखवते, आपण स्वयंपाकघरात जाऊया आणि मग तिथे आपल्या गप्पाही मारूया आणि आपली रेसिपी पण चालू करू. चला स्वयंपाकघरात. बघा, आता हिवाळा आलेला आहे, तर हिवाळ्यामध्ये तुम्हाला माहिती आहे खूप वेगवेगळ्या भाज्या मिळतात. आपल्याला तो हिरवा चणा मिळतो बघा, आपण विकत आणून बाजारातनं. तर हा मी सोलून ठेवला होता. आता मी साधारणपणे हिरवा चणा हा वर्षभरासाठी साठवते, पण तो हिरवा नाही राहत, नंतर असा पिवळा येतो. फ्रीजरमध्येच घालून ठेवला होता हा. तर हा हिरवा चणा माझा, हा मी तुम्हाला दाखवला. तर जवळपास एक महिना आधी मी 4-5 पेंड्या आणून निवडून ठेवल्या होत्या. तर हा हिरवा चणा, या हिरव्या चण्याचं आपण आज उसळ किंवा रस्सा करणार आहोत. नागपूरकडे याला chanarassa म्हणतात. हा chanarassa, हा चणा बघा मी शिजवला होता. हा चणा शिजवताना मी यामध्ये मीठ घातलं आणि एक चिमूटभर सोडा घातला, अर्धा चमचा सोडा सॉरी. तर त्याचा रंग असा होऊन जातो. आणि या चण्याला उकळवताना भरपूर पाणी यामध्ये ठेवायचं. 2 वाटी चणे होते तर मी 4 वाटी पाणी घातलं, कारण आपल्याला हा chanarassa अतिशय पातळ ठेवायचा असतो आणि आपल्याला वेगळं पाणी घालायचं नाही, हेच पाणी आपल्याला या चणा रस्सामध्ये घालायचं असतं. ही अगदी खास अशी डिश आहे आणि ही मल्टीपर्पज डिश आहे. आता मल्टीपर्पज डिश म्हणजे काय, तर ते तुम्हाला आता हा chanarassa तयार करता करता सांगते. यामध्ये घालण्यासाठी मी हा उभा कांदा चिरून घेतला आहे, ही धण्याची पावडर, मीठ, हिंग, हळद, मोहरी, लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट, कोथिंबीर, हा माझा खरडा, नंतर आलं आणि लसूण मी मिक्स करून घेतलं आहे, ही कढीपत्त्याची पानं आणि ही हिरवी मिरची. हा chanarassa अतिशय तिखट असतो आणि हा मल्टीपर्पज आहे असं मी तुम्हाला म्हटलं. नागपूरकडे chanarassa पोहे खाल्ले जातात. सकाळच्या नाश्त्यासाठी हा chanarassa रात्री बनवून ठेवला जातो आणि मग सकाळी तो उकळवून पोहे घालून पोह्याबरोबर केला जातो. पोहे साधेच असतात, पोह्यामध्ये काहीही टाकत नाही, नुसते साधे पोहे, हिरवी मिरची आणि कढीपत्ता घालून पोहे करतात. आणि आपण हा कांदा बिंदा यात टाकतो, त्यामुळे यात पुन्हा काही टाकायची आपल्याला गरज नसते. या रस्स्यामध्येच हे सगळं असतं. आता मी ही टाकते मोहरी याच्यात.
फुटेल. मोहरी फुटली की आपण थोडंसं हिंग यात घालणार आहोत आणि त्यानंतर आपण आधी कांदा घालू, कारण माझ्याकडे हा लसूण आणि आलं वाळलेला आहे. हा दिसतो कसा, हा झाल्यानंतर दिसतो कसा, पोहे केले डिशभर तर त्या पोह्यांवर हा chanarassa घालता येतो. आपण चिवडा करतो, चिवडा आपल्याकडे साठलेला असतो, तो चिवडा त्याच्यावर हा रस्सा, त्याच्यावरती आपण मग फरसाण घालू शकतो, कोथिंबीर असं सगळं घालून ते खातात. हा chanarassa भाकरी, भात, पोळी याच्याबरोबरही खातात. आता हा कांदा थोडासा आपल्याला सातळून घ्यायचा आहे. कांदा टाकला आहे म्हणून आता मी यामध्ये हिंग पण टाकते, म्हणजे आता हिंग जळणार नाही कांदा टाकल्यामुळे, आणि हे आलं आणि लसूण हे पण जळणार नाही. थोड्याशा हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतल्या चवीसाठी त्या, आणि हा कढीपत्ता. आता हे सगळं आपण छानपैकी सातळून घेऊया. आता हा चणा उकडवताना मी यात मीठ घातलं होतं, त्यामुळे मला आत्ता इथे जे मीठ घालायचं आहे ते फक्त मला कांदा मऊ होण्यासाठी मीठ घालायचं आहे. नाही झाकण ठेवलं तरी चालतं, कांदा छान होतो. मग आपल्याला लाल तिखट आणि हळद घालायची आहे, धण्याची पावडर घालायची आहे, ती आपण नंतर घालूया. थोडासा हा कांदा अजून लाल करून घेऊ. मी तुम्हाला आता याच्या मल्टीपर्पजतेची गोष्ट सांगत होती. तर जसं पोह्यांबरोबर खाल्लं जातं, आणि सगळ्यात शेवटी मी ही चिंचेची चटणी यात टाकणार आहे की आपला हा chanarassa छानपैकी आंबट गोड लागला पाहिजे. माझी चिंचेची चटणी तयार आहे, त्याची पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकणार आहे. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी pohachanarassa Nagpuri डिश त्याची पण हे टाकणार आहे लिंक, तर ती तुम्ही पाहून घ्या, ती तुम्ही शेअर करू शकता. आणि हा chanarassa करून फ्रीजमध्ये ठेवला तर टिकतो चांगला 2 दिवस 3 दिवस, तसं काही खराब होत नाही. तर हा असा हा मल्टीपर्पज chanarassa भाकरीबरोबर पोळीबरोबर. आणखीन या चणा रस्स्याची एक गोष्ट अशी आहे, हा chanarassa उरला तर हे चणे मिक्सरमधून काढून घ्यायचे आणि त्या चण्याचा रोट बनवायचा. तर उद्या मी तुम्हाला चण्याच्या रोटची रेसिपी सांगेन आणि ती दाखवील पण. आता बघा, हा आपला कांदा छानपैकी जरा गुलाबी ट्रान्सलुसंट झालेला आहे, पण अजून थोडासा होऊ दे. थोडासा झाला की आपण मग यामध्ये आता मी हा खरडा घेतलेला आहे. हा खरडा पण आता याच्याबरोबर मला सातळायचा आहे. तर खरडा याच्यात टाकला, खरडा मी सातळून घेते. याचं छान कांद्याचा सुंदर वास सुटला आहे शिजल्याचा, छान मस्त झालं आहे हे, खूप छान याचा खमंग सुगंध सुटला. हे इतकं खमंग लागतं की मग तुम्ही कशाही बरोबर खा, खिचडी केली आणि खिचडीबरोबरही chanarassa खाल्ला ना तरीसुद्धा खूप छान लागतो. तुम्हाला गंमत वाटेल पण हे खरंच आहे. आपण याचा कधी म्हणजे असा विचारच करत नाही. आपल्या आजूबाजूला खूप रेसिपी असतात. की मी थोडी हळद यात घातलेली आहे. आता हे लाल तिखट आपण खरडा घातलेला आहे ते लक्षात ठेवून लाल तिखट टाकायचं. आणि chanarassa थोडासा घट्ट व्हायला हवा, हा असतो पातळच, म्हणून घट्ट होण्यासाठी मी यामध्ये हे थोडंसं धणे पावडर टाकली आहे. तर याला मिक्स करून घेऊया मस्त. बघा आपला मसाला तर खूपच छान तयार झाला आहे, मस्त त्याचा खमंग वास सुटला आहे. आणि अक्षरशः ब्रेड, पाव याच्याबरोबर सुद्धा तुम्ही हे खाऊ शकता. आता आपण कांद्यासाठी मीठ टाकलं होतं, चणा उकडवताना आपण त्यात चण्यात मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे आपल्याला आता काहीच करायची गरज नाही. आपला chanarassa मस्तपैकी तयार झाला आहे. हा रस्सा पातळच असतो, याला थोडंसं उकळू देऊया. आणि हा उकळला की मग यामध्ये आपण ही चिंचेची चटणी टाकणार आहोत. मी आता गॅस मोठा केला आहे, वाट बघते. मी याचा मल्टीपर्पज उपयोग तुम्हाला सांगितला. आणि चण्याचा रोट, आता उद्या चण्याच्या रोटची रेसिपी टाकणार आहे तेव्हा ती उद्या तुम्ही बघा. आणि ही खूप खमंग लागते. एक तर याच्यामध्ये अतिशय प्रोटीन असतं. फक्त चण्याची एकच गोष्ट आहे, ज्यांचं पोट नाजूक असतं, आतडे जास्त पचवू शकत नाही, त्यांनी जर चणे खाल्ले तर मग ते पोट फुगतं. अदरवाईज चणा हा खूप छान आहे. ज्यांना मूत्रल म्हणजे त्रास होतो त्यांनीसुद्धा चणा खाल्ला तर एका वेळेने व्यवस्थित लघवी साफ होते. चणा हाडांसाठी खूप छान आहे, एनर्जीसाठी चणा खूप छान आहे. MC period असेल तर तेव्हासुद्धा ज्यांना पचतो त्यांनी चणा खाल्ला तर त्यांचं पोट स्वच्छ होतं. आता मी 1 आणि 2.
तर हा नागपुरी chanarassa, नागपुरी हिरवा chanarassa माझा तयार झालेला आहे. पण हा हिरवा दिसणार नाही, त्याचं कारण आहे ते मी तुम्हाला सांगितलं की मी जवळपास 15 ते 20 दिवस आधी हा चणा सोलून ठेवला होता. हळूहळू तो पिवळा पडतोय, पण आहे तो हिरवा चणा. आपला साधा चिवडा ठेवायचा, त्याच्यावर हा chanarassa टाकायचा, त्याच्यावर पुऱ्या टाकायच्या आणि खायचं. तर ही जी भाजी म्हणजे याला तुम्ही भाजी म्हणा, आम्ही याला चणा, नागपुरी chanarassaच म्हणतो. मी गॅस बंद केलेला आहे आणि आता आपण त्याचं प्लेटिंग करूया. खूपच खमंग त्याचा वास सुटला, अगदी फार छान त्याचा अरोमा येतो आहे. पाहू शकता तुम्ही, खूप मस्त हा chanarassa तयार झाला. तुम्ही सुद्धा आणा आणि हा करून पहा. भाताबरोबर तर अप्रतिम लागतो, पण भातापेक्षाही खिचडीबरोबर हा खूप छान लागतो. खिचडी, भाकरी, ब्रेड, पोळी, पराठा, नान, पोहे केले पोहे, चिवडा केला, त्या चिवड्यावर हा chanarassa टाकून त्याच्यावर बारीक कांदा, कोथिंबीर, टोमॅटो टाकून चटण्या टाकून खाल्ल्या तर त्याच्यासारखा तो खूप सुंदर अशी टेस्ट तयार होत नाही. खूप छान लागतो. तुम्ही बघू शकाल आपलं सगळं सुंदर झालेलं आहे तयार. अगदी टेम्पटिंग असा आपला हा chanarassa तयार झाला. तुम्हाला हा नागपुरी chanarassa, नागपुरी हिरवा chanarassa कसा वाटला ते मला जरूर जरूर सांगा. आणि मी तुम्हाला हा मल्टीपर्पज भाजी आहे हेही तुम्हाला सांगितलं, त्यामुळे तुम्ही ही जरूर जरूर करून पहा. सगळ्यात आधी चणा सिरियामध्ये सापडला गेला, त्यानंतर तो हळूहळू सिरियामधून खाली इराक, इराण, तुर्कस्तान, पाकिस्तान असा तो फिरत फिरत आला. भारतात चण्याचं पीक घेतलं जातं. भारतीय लोकांना फार हा चणा त्यांच्या स्वयंपाकात आवडतो. चण्याची उसळ तर होतेच, पण चण्याचं पीठ आपण जे करतो बेसन, त्याचा उपयोग आपण वेगवेगळी भजी करण्यात पाहतो. इराकी लोक या चण्याला हमस म्हणतात. या चण्याचं दुसरं नाव चिकू पण आहे. तर असे चण्याला वेगवेगळी नावं आहेत आणि चण्याचा उपयोग अगदी आता पूर्ण जगभरात होतो. फक्त युरोप आणि तिकडे चणा जरा उशिरा पोहोचला आहे. धन्यवाद, तुम्ही माझी ही रेसिपी खूप शांततेने पाहिली. तुमचे मनापासून धन्यवाद. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर जरूर करा. माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए. आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कॉमेंट्स जरूर जरूर भेजिए. तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद.